अहो, सगळे आपलीच आहे. मंडळी, रामकृष्ण हरी. पाहू शकता, पंढरीच्या दिशेने हे लाखो वारकरी विठुरायाच्या भेटीसाठी रवाना होतात ते. अनेक जण म्हणतात की पंढरीची वारी वय झाल्यानंतर करावं. या ठिकाणी पाहू शकता, अनेक शिवकन्या, युवा वारकरी, तरुणी या ठिकाणी पंढरीच्या दिशेने विठुरायाच्या दर्शनासाठी चाललेत वारीमध्ये. आपण काही तरुणींशी बातचीत करणार आहोत. ताई, तुमचं नाव सांगा.
ही प्रतीक्षा मी नाही हो.
अरे बापरे, ठीक बरं, बोल, तुझं नाव सांग.
माझं नाव प्रतीक्षा वारिंगे आहे. मी वारंगवाडीवरून आले. आमचा दिंडी क्रमांक 82 आहे. खूप भारी वाटतंय, असं चालण्याला काही वाटत नाहीये, आनंद असं चांगलं वाटतंय.
काय सांगशील बाकीच्या तुझ्या सहकाऱ्यांना, तरुणींना, तरुणांना काय सांगशील?
प्रत्येकाने वारी केली पाहिजे ने सगळ्यांनी, म्हणजे असं अनुभव आल्याशिवाय कळत असं चालून कसं वाटतंय, घरी बसण्यापेक्षा भारी वाटतं चालायला.
तुझं पहिलंच वर्ष आहे का वारीचं?
नाही, दुसरे वर्ष आहे माझे.
दुसरं. मागच्या वर्षी आली, दमली ना? दम वगैरे असं काही लागलं नव्हतं का?
नाही, आता 2 दिवस वाटणारच प्रत्येकाला, नवीन असणाऱ्यांना. नंतर काय नाही वाटत एकदा सवय झाली की.
बरोबर. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रुचा वारिंगे.
तुम्ही वारिंगवाडीचे का?
वारंगवाडीचेच.
कसं वाटतंय वारीमध्ये आल्यानंतर?
खूप भारी वाटतं. हा सुख सोहळा स्वर्गी नाही हे म्हणतात ना, ते खरंच आहे.
अरे वा.
हा वारीमध्येच आपल्याला प्रत्येक अनुभव येतो आणि वारी ही सर्वांनी केलीच पाहिजे, एकदा तरी केली पाहिजे, म्हणजे कळतं वारी म्हणजे काय आहे.
बरोबर आहे. अनेक जण म्हणतात थोडस वय झाल्यानंतर वारी करावी, पण तुम्ही काय सांगाल महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला किंवा तरुण तरुणींना?
वारीसाठी कोणतं वयाचं बंधन नाहीये. वारी आपण कधी पण करू शकतोय. वय झालं म्हणजेच वारीला यावं असं नाही. उलट तरुणांनी वारी ही केली पाहिजे, म्हणजे संप्रदाय काय आहे हे कळण त्यांना.
बरोबर आहे. ताई एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला सांगतात आहे, कारण संस्कृती आपली टिकली पाहिजे, जपली पाहिजे. आणि अजून काय सांगाल, काय अनुभूती आहे? किती वर्ष आली आता तुम्ही?
चौथं वर्ष आहे माझं हे आता.
काय अनुभव आहे? एवढा लांबचा पल्ला आहे, काय असं पाय वगैरे दुखत नाही, काय त्रास होत नाही?
काही त्रास होत नाही. घरी आम्ही थोडं पण चालत नाही, लगेच पुढं काय जायचं असल्यावर लगेच गाडीवर जातो. पण वारीमध्ये असं वाटत नाही की आम्ही एवढी किलोमीटर चाललोय. हा वारीचा अनुभव आहे जास्त करून.
बरोबर आहे. इथं दम पण लागत नाही, कुठला थकवा जाणवत नाही, कारण हा आनंद सोहळा आहे. त्यामुळं आनंदाने या ठिकाणी जवळजवळ 200-250 किलोमीटर असेल, पण एकदम आनंदाच्या भरामध्ये दिमागदार हा सोहळ्यामध्ये अनेक तरुण तरुणी, ज्येष्ठ, ज्यांना हातपाय नाही येत, हात नाही पाय नाही, असे देखील वारकरी आपण वारीमध्ये पाहिलेत. महाराज, तुमचं नाव सांगा.
रामकृष्ण हरी. माझं नाव नाना बाबूराव घोसगे. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. हा सुख सोहळा स्वर्गीय नाहीये, हा सुख सोहळा स्वर्गीय नाहीये. आमची दिंडी क्रमांक 82, भामचंद्र भीमाशंकर चक्रेश्वर, दिंडी क्रमांक 82. आम्ही वारंगवाडी, आंबे आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ दिंडीमध्ये सहभागी झालेलो आहेत. हे तिसरं वर्ष आहे. खूप आनंद वाटतो सर, थकवा वाटत नाही. सर्व आबालवृद्ध या ठिकाणी आनंद लुटत आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
किती वर्ष आले वारी करता तुम्ही?
तिसरं वर्ष आहे माझं.
काय त्रास वगैरे जाणवत नाही काही?
काही नाही सर.
हे कुणामुळे शक्य होते? ही ऊर्जा, ताकद कुणामुळे मिळते?
लाखो भक्तांचा आराध्य दैवत पंढरीचा पांडुरंग राया, याच्यामुळे ही ऊर्जा येते आणि ही ऊर्जा सतत वर्षभर पुढली वारी येईपर्यंत जाणवते.
वा वा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असेच तुमच्या हातून देवदेव धर्माची सेवा घडत राहो आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहे असंच तोपर्यंत ही वारी देखील सर्वांची घडत राहो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आजी, तुमचं वय किती?
माझं 70. 18 वर्ष झालं पायाने येते.
18 वर्ष आले?
18 वर्ष झालं शेवट.
अरे वा, टाळ्या वाजवा आजींसाठी.
तळेगाव.
काय थकवा, काय दम वगैरे लागत नाही काय?
काय नाही, काय नाही.
कस काय ही ताकद एवढी मिळते कुठून?
मिळती ताकद.
काय वाटत नाही एवढं एका दिवसामध्ये 25-25 किलोमीटर अंतर असतं.
काय हा, काही वाटत नाही.
18 वर्षामध्ये काय तुम्हाला अनुभूती पांडुरंगाची वगैरे अशी परिस्थिती काय
अनुभव आहे ना परिस्थिती.
सांगा ना काय एखादा.
हे आपलं चालच वाटतं, काही वाटत नाही, काय नाही. उलट समाधान वाटतं, काही वाटत नाही, चांगलं वाटत. अशी आणखीन 2 वर्ष चालू दे म्हणजे देवाला बास.
वा वा, आजी म्हणतात ते पांडुरंगाला साकडे घातले, वय जास्त झाले पण अजून मला 2 वर्ष वारी करायची, जोपर्यंत हातपाय चांगले तोपर्यंत अजून वारी अशी वारी घडत राहिली पाहिजे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला उत्तम आरोग्य दीर्घायुष्य लाभो अशी आपण माऊलींचरणी प्रार्थना करूया. अनेक वारकरी या ठिकाणी पाहू शकता चाललेत. माऊली, नाव सांगा तुमचं.
सानिका वाघ. मला 3 वर्ष झाले मी वारीला येते ते.
हा, 3 वर्ष आले का? आता आज संपूर्ण तुमचा तरुणींचा ग्रुप दिसतोय, तुम्ही काय विचार करून आलेत का सगळे?
नाही, आता पहिले येतात, सगळ्यांना आवड वाटते या सोहळ्यात, मग सगळ्यांना वाटतं आपण पण जावं, वारी करावी एकदा तरी.
वा वा. आणि तुम्ही काय जॉब वगैरे करता का?
नाही, जॉब नाही, माझं शिक्षण चालू आहे.
मग कसा वेळ कसा काढला एवढा?
आता कॉलेज कसं स्टार्टिंगला चालू होत नाही लवकर, लेट चालू असतं ना. मग आता सुट्ट्या आपल्याला, मग जावं आपण पण परमार्थ करावा असं वाटतं प्रत्येकाला.
बरोबर. परमार्थ हा तरुणपणी केला पाहिजे का म्हातारपणी, काय सांगाल?
असं नाही, तरुणपणीच केलं पाहिजे. म्हातारपणी काय सगळेच करतात, तरुणपणी आपल्याला कळलं पाहिजे सगळं, सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे.